गेल्या वर्षभरात उत्तर नगर जिल्हा पत्रकार संघ माननीय आमदार भीमरावजी केराम साहेब, मुख्य विश्वस्त माननीय SMG Deshmukh, विश्वस्त के नाईक, शरद पाबळे सर, समाधानजी जाधव, ज्योतिबाजी खराटे, विभागीय संघटक प्रकाशजी कांबळे, विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष कोषाध्यक्ष विजय जोशी आणि मान्यवरांच्या हस्ते विनयाजी देशपांडे यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा. जोरदार टाळ्या, आपल्या भावांसाठीचा पुरस्कार आहे, त्यामुळे जोरदार टाळ्यांच्या स्वागतात.
हा पुरस्कार स्वीकारत आहे दक्षिण नगर जिल्हा मराठी पत्रकार परिषद.
गेल्या वर्षभरात विविध सामाजिक प्रश्नांना संघाचं माहूरच्या पावन आणि पुनीत भूमीत आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. अभिनंदन, शुभेच्छा. यानंतर विभागीय समिती पुणेचे अध्यक्ष माननीय हरीश पाटणे, बिनविरोध माननीय SM साहेबांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्रातल्या जी पाटणे यांचं या ठिकाणी स्वागत होईल. त्यांचं स्वागत करूयात. यानंतर पुणे विभागीय समितीचे सदस्य पत्रकार चंद्रशेखर जाधव यांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान होतो आहे. आपण टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करूया. समर त्रिपाठी, समर मुरलीलाल त्रिपाठी, माननीय यशम देशमुख साहेबांच्या मार्गदर्शन दैनिक लोकपत्र येथून त्यांनी आपल्या पत्रकारितेला सुरुवात केली. तब्बल 35 वर्षाहून अधिक काळ या देशाच्या लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी आणि समाजांच्या व्यथा वेदना मांडण्यासाठी त्यांनी आपली लेखणी झिजवली. त्यांचा हा गौरव.
यानंतर नंदू उर्फ विनायक बापूराव संतान इथे येत आहेत. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय.
नंदू संतान हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अगदी सहजरित्या सुपरिचित आहे, कारण गेल्या 40 वर्षापासून माहूरच्या मातीत तळपणारा हा पत्रकार आपल्या कणखर, निर्भीड आणि समाज उपयोगी लेखणीने सुपरिचित आहे. माहूरच्या नावासोबत नंदू संतान हे नाव एका नाण्याच्या दोन बाजू व्हाव्यात इतकं त्यांनी आपलं योगदान दिले. त्या नंदू संतान यांचा हा जीवन गौरव पुरस्काराने सन्मान होतो आहे. त्यांचं मनस्वी अभिनंदन.
यानंतर मी इथे निमंत्रित करते हाजी कादर दोसानी यांना, ज्येष्ठ पत्रकार हाजी
दोसानी आणि या कार्यक्रमाचे आयोजक तथा माहूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सरफरोज दोसानी यांचे वडील, ज्यांच्या संस्कृतीतच चांगुलपणा आहे त्यांची लेकरं निश्चितपणे चांगली घडतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या या विचार मंचावरती उभा असलेले हे त्रिमूर्ती. त्यांच्यासाठी एक बार जोरदार टाळ्या. आदिवासी बहुल भागाच्या या मातीत सामाजिक उत्थानासाठी त्यांनी दिलेल्या लेखणीतील योगदानाचा हा बहुमान आणि सन्मान हाजी कादर दोसानी.
यानंतर मी इथे निमंत्रित करते
ज्या ठिकाणी संदेश वाहन पोहोचू शकत नाही अशा कुपटीसारख्या अतिदुर्गम भागातून पत्रकारिता करणाऱ्या माननीय गोपाळराव कदम यांचा हा जीवन गौरव सन्मान. विचार मंचावरती येताना इतरांचा आधार घेऊन चालताना इतरांच्या आयुष्यामध्ये आधार देणारा हा पत्रकार, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या.
त्याला समोर येऊ द्या ना थोडं.
गोपाळराव कदम यांचा हा जीवन गौरव सन्मान आणि सन्मान होतोय.
यानंतर आम्ही निमंत्रित करतो आहोत
राव लालूजी मोहिते. ज्या काळात फॅक्स किंवा कुठल्याही प्रकारच्या आपल्या मोबाईलवर मेल पाठवण्याची सुविधा नव्हती, त्या काळात राज्य परिवहन महामंडळाच्या चालकासोबत आपली बातमी पाठवणारा हा ग्रामीण भागातील पत्रकार आता राजकारणातही त्यांनी आपलं नाव कमावलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते 7 वर्षापासून सभापती आहेत. शासन, प्रशासन आणि लोकशाहीच्या
यानंतर शरदजी पाबळे यांचा सन्मान माननीय विनयाजी देशपांडे यांनी करावा अशी त्यांना विनंती.
शरदजी पाबळे सर.